नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
त्याची बसा आणि जेवढा अधिकाधिक मोठा रस्ता करता येईल तेवढा केला पाहिजे. म्हणून मी त्याचं आज भूमिपूजन केलेलं नाही. काही फार मोठं काम झालं असं समजू नका, ऐकून घ्या. असं आहे, आपण ज्यावेळेला एकत्र काम करतो तेव्हा कोणाची जरी एकाची तक्रार असली तरी त्याचं निरसन व्हावं ही माझी अनेक दिवसाची मी त्याकडे ते पाहतो की असं कोणी राहू नये. आता एखादा बळजबरीच नाराज व्हायला लागला तर गोष्ट वेगळी, परंतु बहुतेकांनी जर संमती दिली तर ते काम तसं व्हावं आणि म्हणून त्या दृष्टीने आपण त्याचाही लवकरात तोडगा काढू, ते काम सुरू करता येईल. वसतिगृह तर आवश्यक आहे, आपल्याला पटतं आणि कोणाची ना नाही, पण महाविद्यालय तिथे यायचं असेल तर त्याला खोली घेऊन राहणं हेही अवघड असतं आणि त्यामुळे तो नाव तर नोंदवतो पण रोज कॉलेजमध्ये जात नाही. त्याचं कारण तो इथं राहत नाही, गावाकडे राहतो आणि गावाकडून रोज येणं जाणं त्याला परवडत नाही. त्यामुळे बऱ्याच जणांचं मुलाचं नीट शिक्षण होत नाही आणि म्हणून या गरीब शेतकऱ्याच्या मुलाचं चांगलं शिक्षण व्हावं यासाठी एखादं वसतिगृह त्यांना कसं द्यायचं, काय द्यायचं हे नंतर ठरवता येईल, पण किमान जागा तरी उपलब्ध करून द्यावी मार्केट कमिटीने आणि त्याप्रमाणे त्यांनी पणन मंडळाकडून त्याची परवानगी मिळवली.
आज उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगरच्या विविध विकास कामाचा उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा या फुलंब्री मतदारसंघाचे विद्यमान आमदार तथा महामहिम राजस्थानचे राज्यपाल सन्माननीय बागडेसाहेब यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी करण्याचं आयोजित केलेलं होतं. आज त्या ठिकाणी सव्वीस कोटी रुपयाच्या एकशे अडुसष्ट गाळ्याचं शॉपिंग कॉम्प्लेक्सचं लोकार्पण त्या ठिकाणी करण्यात आलं. त्याच्यानंतर सात कोटीच्या रस्त्याच्या कामाचं उद्घाटन त्या ठिकाणी करण्यात आलं आणि तसेच दहा कोटीच्या शेतकऱ्याच्या मुलासाठी वसतिगृहाचं कामाचा त्या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर करमाडचंही उपबाजारपेठ सहकार महर्षी हरिभाऊ बागडे उपबाजारपेठ करमाड या ठिकाणचेही प्रशा प्रशासकीय इमारतीचं साठ लाख रुपयाच्या बिल्डिंगचं लोकार्पण करण्यात आलं. आणि रस्त्याचं अंतर्गत रस्त्याचंही जाधववाडीमधल्या मार्केट यार्डामधल्या ते लोकार्पण करण्यात आलं. आणि तीन टॉयलेट ब्लॉक जवळपास एक कोटी ऐंशी लाख रुपयाचे स्वच्छतागृहाचं उद्घाटन त्या ठिकाणी करण्यात आलं. अशा वेगवेगळ्या कामाचं त्या ठिकाणी जवळपास एक्केचाळीस कोटी रुपयाच्या कामाचं लोकार्पण आणि उद्घाटन त्या ठिकाणी करण्यात आलं. खरं तर मी
पाच वाजता.
महामहिम राज्यपाल बागडे साहेबांना त्या ठिकाणी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की त्यांनी वेळात वेळ काढून आमच्या सर्व संचालकाच्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी आले आणि ह्या सगळ्या कार्यक्रमाचं उद्घाटन लोकार्पण करून त्या ठिकाणी जनतेस समर्पित केले. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद व्यक्त करतो. आणि तालुक्यातून आलेले सर्व शेतकरी, मान्यवर, विविध पत्रकार यांचंही मनापासून त्या ठिकाणी मी स्वागत करतोय. खरं तर दोन हजार सतरा नंतर मी पदभार स्वीकारल्यानंतर त्या ठिकाणची अनेक विकासाची कामं आपण केली. लेआउटचा विषय असेल, लेआउट मंजुरीचा विषय असेल, लेआउट मंजूर करताना नानांनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी लेआउट मंजूर करून घेतला आणि जवळपास नऊ कोटी रुपये नऊ कोटी चौसष्ट लाख रुपये विकास शुल्क त्या ठिकाणी भरण्याचे आदेशित केले होते. पण त्या ठिकाणी कायदेशीर बाबींना आपण कमी करून फक्त अठ्ठावीस एकोणतीस लाख रुपयाचं दंड भरून आपण त्या ठिकाणी लेआउट मंजूर करून घेतलं. त्याच्यानंतर मालमत्ता कर होता अकरा कोटी तेहतीस लाख, तो सुद्धा आपण जवळपास बऱ्यापैकी आठ साडेआठ नऊ कोटी कमी करून दोन कोटी एकोणसाठपर्यंत आणला. अशा अनेक कामं, टेक्निकल कामं आपण त्या ठिकाणी केल्यानंतर मग बाकीच्या डेव्हलपमेंट सुरू झाल्या. अंतर्गत रस्ते असेल, कॉम्प्लेक्स असेल, मागच्या वर्षी कांदा मार्केट असेल, शेतकऱ्यासाठी हरिभाऊ बागडे नाना बाजार संकुलन असेल, फुल मार्केटचा विषय असेल, शेतकऱ्यांना आपला आणलेला फुल फुलं विकण्यासाठी बाजारपेठ नव्हती, ती आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिली. मक्का संकलन केंद्रही त्या ठिकाणी ज्यावेळेस शेतकऱ्याकडे माल उपलब्ध होतो, मक्का संकलन केंद्र त्या ठिकाणी केलं. एक एक हजार मॅट्रिक टनचे दोन गोडाऊन केले, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आपण सुविधा उपलब्ध करून दिली. आणि अशी पेट्रोल पंपाचंही काम त्या ठिकाणी आता अंतिम टप्प्यात आहे. आणि ही सगळी कामं करत असताना एक नंबर दोन नंबरचं गेट आपण तयार केलं. एक नंबरचं गेट काम प्रगतीपथावर आहे. कंपाऊंड वॉल जागी जागी तुटलेलं होतं, त्याचंही काम चालू आहे. आणि करमाडसारखं सहकार महर्षी हरिभाऊ बागडे उपबाजारपेठ करमाड ह्याही ठिकाणी आपण दोन हजार एकोणीस नंतर मोठ्या प्रमाणात कामं करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सुविधा उपलब्ध करून देण्याचं आपण काम केलं आहे. आणि आज जवळपास या घडीला जवळपास तीन लाख कॅरेटपर्यंत त्या ठिकाणी खरेदी विक्रीचा उलाढाल शेतकऱ्याची झाली. शेतकऱ्याच्या या सुविधा उपलब्ध करून दिला आणि त्याचा फायदा, त्याच्या सुविधेचा फायदा शेतकऱ्यांना होतो. त्याबाबत आमचं मनस्वी सगळ्या संचालकाचं आनंद समाधान आहे. हे एक चांगलं काम केल्यानंतर आपण आता पिंपरी राजाचंही उपबाजारपेठ, सखाराम पाटील उपबाजारपेठ पिंपरी, तेही काम आपलं प्रगतीपथावर आहे. स्लॅब जवळपास पडलेला आहे. थोड्याच दिवसामध्ये त्याचंही लोकार्पण करून ते मार्केट कार्यान्वित करण्यात येईल. तसंच उपबाजारपेठ लाडसावंगी यांनासुद्धा आपण नव्यानं मंजुरी आणली आणि जवळपास मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी मोठं मार्केट उभारतोय. मार्केट उभारल्यानंतर त्या ठिकाणी ज्या प्रोसेसिंग युनिटला सुविधा द्यायच्या आहेत तोही देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. आणि अशीच कामं करण्यासाठी जनतेनं आम्हाला त्या ठिकाणी पुन्हा निवडून दिलं आणि ही कामं जोमात सुरू आहे. बंद पडलेली कामं आम्ही सर्व चालू केली आणि अशीच साथ जनतेने मागच्या काळात दिली, पुढच्या काळात अशीच साथ देतील अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि पुन्हा सर्वांचं त्या ठिकाणी मी मनस्वी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अं, बापू, पणन महासंघाचे महासंघाने जागा ताब्यात घेतली होती, ती प्रो आणि तुम्ही सांगितलं होतं की हे आम्हाला जागा द्या, ती प्रोसिजर कुठं सर?
नाही, सर, राज्य सरकार आम्ही अनेक वेळेस विनंती केली पण त्यांनी काही दिली नाही. त्यानंतर आम्ही त्याबाबत न्यायालयात दाद मागितली आहे. न्यायालयात योग्य ते निर्णय त्यामध्ये येईल.